आई, विड्याची पाने देवबाप्पाला का देतात?
विड्याची पाने? अगं, विड्याची पाने देवबाप्पाला का देतात याच्या मागं एक धार्मिक गोष्ट आहे. ती ऐकायची का तुला?
हां.
विड्याची पाने शुभकार्यात महत्त्वाची मानली जातात. घरात कोणतेही शुभकार्य असेल तर पहिली मागणी केली जाते ती विड्याच्या पानांची. विड्याची पाने साखरपुडा, पूजा, लग्नकार्य अशा शुभकार्यात वापरली जातात. महाराष्ट्रातील लोकांमध्येच नाही तर इतर धर्मातील लोकांमध्येही विड्याच्या पानांचा फार महत्त्व आहे. बंगाली लोकांमध्ये लग्नाला नवरीच्या तोंडासमोर विड्याची पाने घेऊन मंडपात आणले जाते. तर तेलुगू, बिहारी, पंजाबी या सर्व धर्मांमध्ये विड्याची पान आणि सुपारी देऊन लग्नाची बोलणी करतात किंवा शुभकार्याला सुरुवात करतात. आता विड्याच्या पानांमागील धार्मिक गोष्ट काय आहे? तर काय आहे, समुद्रमंथन करत असताना त्यातून अमृत निघाल्यावर भगवान विष्णूंनी मोहिनी रूप धारण करून अमृताचे वाटप केले. ते करताना त्यात थोडे अमृत शिल्लक राहिले. त्यावेळी मोहिनी रूप धारण केलेल्या विष्णूंनी उरलेले अमृत जवळच्या उभा असलेल्या नागराज नावाच्या हत्तीला बांधलेल्या खुटाजवळ नेऊन ठेवले. काही दिवसांनी त्या अमृतामधून एक वेल उगवली. ही वेल नागाप्रमाणे हत्तीजवळील खुंट्यावरून सरसर चढत जवळच असलेल्या मंडपावर पसरली. ती हिरवीगार पाने असलेली वेल पाहून देवांना आनंद झाला. त्यांनी त्या वेलीला नागवेल म्हणून नाव दिलं. जेवण झाल्यावर देव आणि देवता या पानांचा विडा आवडीने खाऊ लागले. त्यानंतर देवाला महानैवेद्य अर्पण केल्यावर देवापुढे पानाचा विडा दक्षिणा ठेवण्यात येऊ लागल्या. विड्याच्या पानांचं महत्त्व काय आहे? तर विड्याच्या पानाच्या टोकास लक्ष्मीचा सहवास असतो. विड्याच्या पानाच्या उजव्या बाजूस ब्रह्मदेवांचा सहवास असतो. या विड्याच्या पानाच्या मधोमध सरस्वती देवीचा वास असतो. विड्याच्या पानाच्या डाव्या बाजूस पार्वती देवीचा वास असतो. विड्याच्या पानाच्या शेवटच्या लहान टोकामध्ये महाविष्णूंचा वास असतो. विड्याच्या पानाच्या मागील बाजूस चंद्रदेवतेचा वास असतो. विड्याच्या पानाच्या सर्व कोपऱ्यांमध्ये परमेश्वराचा वास असतो. विड्याच्या पानाखाली मृत्युदेवतेचा वास असतो. म्हणून आपण विडा अथवा तांबूल खाताना काय करतो? बुडाचा भाग काढून मगच तो सेवन करतो. अशा पद्धतीने विड्यांच्या पानाचं महत्त्व आहे. अशाच गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.